Ganpati Bappa Morya. Hello friend, कसे आहात तुम्ही? हे अशा पद्धतीने आमच्या घरात गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. यावर्षी गणपती बाप्पा आमच्या घरी फार लवकर आलेले आहेत, कारण माझ्या घरी ह्यावेळेस करणार कोणी नाही आहे, मला एकटीलाच करायचं आहे. सो मी बाप्पांना ह्यावेळेस थोडे लवकर घेऊन आले, कारण मला बंदोबस्ताला पण जायचे आहे. हे असे आमचे डो डेकोरेशन आहे, साध्या पद्धतीने केले आहे, पण बघा तुम्हाला कसे वाटते. आता बंदोबस्ताची तयारी करूया. बंदोबस्ताच्या तयारीला तर मी लागलेली आहे, कारण मला वारंवार फोनवर फोन येत आहेत. माझ्या मैत्रिणी पण माझी खूप वाट पाहत आहे. घाई गडबडीत कसं तरी सगळं आवरून आता बंदोबस्ताच्या ठिकाणी मालेगाव येथे पोहोचायचे आहे. शंभर दीडशे किलोमीटर प्रवास करून जाणं खूप अवघड असतं, तुम्हाला तर माहीतच आहे. पण आता तो प्रवास आम्हाला करायचा आहे. माझ्या मैत्रिणी माझी वाट बघतायत, त्यामुळं पटपट सगळं फिनिश करून आता जवळपास बंदोबस्ताच्या ठिकाणी जायला निघाली आहे मी. आता ही माझी गाडी आहे, हिचं नाव यशवंती आहे. यशवंती कोणाचं नाव होतं आठवतं का हो तुम्हाला? करा करा विचार करा. यशवंती हे तानाजी मालुसरेंच्या घोरपडीचे नाव होते, म्हणून मी माझ्या गाडीला यशवंती नाव दिले आहे. कसे वाटते नक्की सांगा मला. बंदोबस्ताचा प्रवास चालू झालेला आहे. आता मी जत्रा हॉटेल येथे पोहोचणार आहे. तिथे माझ्या मैत्रिणी माझी हे बघा अशी वाट बघतायत, कारण पाऊस पण खूप होता. आता आम्हाला गाडी मिळालेली आहे आणि आम्ही बंदोबस्ताच्या ठिकाणी असं छान हसत खेळत निघालेलो आहोत. आता बंदोबस्ताचा पॉईंट तिथे जाऊन कळणार आहे आम्हाला कुठला आहे. तिथे पोहोचल्यानंतर हे असं झाड उन्मळून पडलेलं होतं आमच्या पॉईंटजवळ. रावळगाव नाका येथे आम्हाला बंदोबस्ताचा पॉईंट होता आजच्या दिवसाकरिता, कारण आज सगळे तिथे बाप्पाची खरेदी करण्यासाठी तिथं भरपूर प्रमाणात गर्दी असते, चोऱ्यांचे प्रमाणही वाढत असतात, त्यामुळे बंदोबस्त होता. हे तुम्ही बघू शकता गणरायाचे असे सुबक सुंदर स्वरूप छान वाटते ना? कसे छान नाही वाटणार, खूपच मस्त. असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गणपतीचे स्टॉल लागलेले होते. हे काका बघा आम्हाला बघून बघून वाजवत होते. काकांना म्हटलं अजून एकदा वाजवा, तर अजून एकदा उंच फुर्र असं केलेलं. एकंदरीत हा असा आमचा बंदोबस्त चाललेला आहे, तुम्ही बघू शकता. चला मित्रांनो, आता बंदोबस्त करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हर हर महादेव.